नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून मित्रांनो. तर मित्रांनो, मी आहे आता दुबईमध्ये. तर इकडे आमची टीम आहे बघा दुबईची, शिवर्धन 11. तर आज मॅच आहे 16 मॅचची. तर इथे आमचे आलेत प्रॅक्टिसला, पहिले पुढे आलेत खेळाडू स्वप्नील लाने. इकडं बघा, इकडं स्वप्नील लाने शिवर्धन ओपनिंगचं बॅट्समॅन आहे. तर बघूया काय करतायत. आज प्रॅक्टिस आता करणार, नंतर मग आमची मॅच चालू होणार आहे. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. तर इकडे आमचे फिल्डर प्रॅक्टिस करतायत. सिमेंट पीच आहे. मॅच आहे तर इकडे प्रॅक्टिस चालू आहे. निलेशदा रातवनचे, निलेशदा मोरे आणि विपुल गाणी. इकडे जरा प्रॅक्टिस चालू आहे. 16 ओव्हरची मॅच आहे. एवढा ऊन लागतोय, वरती 50 डिग्री तापमान आहे, त्याच्यामध्ये आज 16 ओव्हरची मॅच खेळायची आहे. एवढा दम लागणार आहे उन्हातनं. आणि हे आहे आपली पीच, सिमेंट पीच, हा मैदान आहे मस्त. आता मॅच चालू होणार आहे. आमचे टीमचे कॅप्टन चिरगावचं सागर भाऊ. चला बघूया, आता टॉर्च उडवायला जात आहेत. तर इकडे आहेत गालसूरचे रोनक भाऊ आणि सर्व गावातले एक एक फिल्डर आहेत. आणि मी आहे धेनचा आणि निंगडीचं तेजस भाऊ. बघूया, इथं प्रॅक्टिस करतायत सर्व पोरं. जे आहे बघू द्या मला, चालून बघू द्या कशी लागतं. इलेक्ट्रिक बाईक दुबईची, ते स्वप्नील भाऊ चालवत आहेत. बघूया कशी वाटते, मी पण जरा ट्राय करतो. आता आमचे कॅप्टन जात आहे टॉर्च उडवायला. टॉस जिंकून फिल्डिंग घेतलेली आहे. आमची फिल्डिंग आहे. तर इकडे ओपनिंग जोडी उतारले त्यांची आणि इकडे आमची पोरं फिल्डिंगला गेलीत. चला बघूया, मॅचचा मजा घेऊया, बघूया. 12 ओव्हरची मॅच आहे. ऊन जास्त असल्यामुळे तर 2च महिने झालं तिला बनवून, नवीन पीच बनवलेले. फिल्डिंग
फिल्डिंग आलेत नाही, बॅट घेऊन उभा आहे ना.
आपली फिल्डिंग आहे ना. आणि बॅटिंग बघा, पोटेच खायला त्यांची बॅट घेऊन आलं.
क्लोज.
चला, मॅचचा आनंद घेऊया इकडे बसून.
ठीक आहे, ठीक आहे. एवढी अपेक्षाच नव्हती मला.
हा.
आणि गेम आपल्याला काढायचा हा?
किती ओव्हर किती आहे? ओव्हर किती आहे? ओव्हर पाच हा.
3 ओव्हर आपलं हे पॉवर प्ले.
बाकीच्या आणि
12 ओव्हर ओव्हर कोण टाकते?
मॅच किती ओव्हरची आहे?
12.
किती ओव्हरची मॅच?
पहिला जय टाक ना, तू तू सांग.
ते ऍडजस्ट करू आपण नंतर. 3 ओव्हर पॉवर प्लेचे ऍडजस्ट करा फक्त.
तू बोलतो नंतर खेळायला का?
आता मला काय बोलायचं माहितीये, ते आहे ना पहिले म्हणजे थांबूनच खेळणार.
हा.
आता बघ, कॅच आहे ना, मेन कॅच उचलायचे. एक जरी टिकला ना तो 50 मारणारच मारणार, समजलं? कारण त्यांना आपल्याला टिकून नाही द्यायचं. म्हणजे जर बॅटिंग लागली ना तर ते 50-60 असंच खेळणार आहे, समजलं? त्यामुळं कॅच वगैरे आहेत ना, फिल्डिंग बरोबर ठेवा. जरी प्रॅक्टिस आपली मॅच असली तरी आपला बेस्ट द्या. बस, बाकी मेन कॅच पकडा.
आणि आरामात घ्या, काय जास्त.
चला, फिल्डिंग आता लावलेली आहे. ते लाईव्ह स्कोअर दिसणार आहे. हो बघा, आता जय रंगालेने बॉलिंग घेतली पहिली. तर स्टार्ट होते. पहिलाच बॉल व्हाईट बॉल. दोन बॉल डॉट, दोन बॉल व्हाईट. हा तिसरा बॉल आहे, बघूया. हो, डॉट बॉल. मस्त बॉलिंग, बॉलिंग. कॅच आहे, कॅच आहे. हो, गुड कॅच. Fielding, fielding. पहिली विकेट. पहिली ओव्हर संपलेली आहे आणि 7 रन आलेत. पहिली एक विकेट गेले. चला, आता दुसरी ओव्हर टाकायला कोण येतो बघूया. चला, दुसरी ओव्हर. दुसरी ओव्हर घेऊन आलाय तेजस जावलेकर. चला बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. पहिला बॉल, ओ, डॉट बॉल. दुसरा बॉल, ओ, डॉट बॉल. Bowling, bowling. तिसरा बॉल, ओ, डॉट बॉल. खतरनाक बॉलिंग. तिन्ही डॉट बॉल झालेत. चौथा बॉल बघूया. हो, चौथा बॉल बी डॉट. चांगली बॉलिंग केला नाही. चारही बॉल डॉट झालेत. पाचवा बॉल बघूया. हो, मारलेला आहे बॉल आणि पॉवर प्ले असल्यामुळे फिल्डर सर्व आतमध्ये असून बाउंड्री गेलेली आहे पाचव्या बॉलाला. आता लास्ट बॉल आहे, लास्ट बॉल आहे, बघूया. ओ, बाउंड्री. 3 ओव्हर संपलेले आहेत आणि 23 रन झालेत त्यांचे. तर आता पॉवर प्ले संपला. आता चौथी ओव्हर घेऊन आलाय रोनक गालसुरे.
पहिले चार बॉल गेला, शॉर्ट बॉल गेला.
हा, मस्त गेलेलं चार. तिथला हा बराबर होता रोहन.
ते रोज टिपते आला तुम्ही.
हा, रोहनला नको गेले. रोहन कॅच होती हातात, डॉट बॉल गेला असताना.
बरोबर बॉल टाकला.
Shit यार.
चला, पहिल्याच बॉलाला बाउंड्री लागलेली आहे चौथ्या ओव्हरचा लेग साईडला. आता दुसरा बॉल बघूया. दुसरा बॉल आपल्या संघासाठी टाकत आहेत रोनक. ओ, व्हाईट बॉल. पुन्हा एकदा दुसरा बॉल. बॉलिंग, बॉलिंग, दुसरा बॉल विकेट. चला, आता पाचवी ओव्हर घेऊन आलाय आमचे चिरगावचे बॉलर सागर घडशी, आमचे कॅप्टन टीमचे. चला बघूया कॅप्टन, टीमचे कॅप्टन आपल्या संघासाठी काय करतोय. पहिलाच बॉल. ओ, पहिलाच बॉल लेग साईडला बाउंड्री. गॅपमध्ये मारलेला बॉल, पहिलाच चौकार. चला, दुसरा बॉल बघूया आता. चला, दुसरा बॉल बघूया आपल्या संघासाठी कॅप्टन काय करतोय. आणि वाईड बॉल. चला चला, परत दुसरा बॉल. चला, दुसरा पुन्हा बॉल. ओ, डॉट बॉल. तिसरा बॉल बघ, छक्का, षटकार. पहिल्या बॉलला विकेट. दुसरा बॉल टाकतायत रोनक साठे आपल्या संघासाठी, बघूया. आणि एक रन पूर्ण झालेला आहे. बस, एकच रन. चांगली बॉलिंग, बस, मस्त, एक रन. फिल्डिंग, फिल्डिंग, हडव हडव, फिल्डिंग, फिल्डिंग. बस, जाऊ दे, जाऊ दे. कॅच आहे, कॅच आहे तेजस. हो, good catch, good catch. Dot ball. Over झाली. लेगला मारलेला आहे, सिक्सर. ओ, षटकार. दोन बॉल दोन षटकार. बरं, तिसरा बॉल आकाश आपल्या संघासाठी काय करतो बघूया. ओ, वाईड बॉल.
Catch, catch.
ओ, तर दोन रन आलेले आहेत. विकेट घे, विकेट घे. हा, मस्त मस्त फिल्डिंग, फिल्डिंग. हो, परत एकदा मारलेला आहे बॉल. Catch, catch drop. चल, एकच एकच जाऊ दे, घाय नको करू.
जय जय, टाक, विकेट घे.
ओ, मस्त, दोन बॉल डॉट झालेले आहेत जयचे. बघूया आता तिसरा बॉल.
हो, तिन्ही बॉल डॉट. आता चौथा बॉल, चौथा बॉल. हो, चौथा बॉलही डॉट. चांगली बॉलिंग. हो, मस्त मस्त बॉलिंग. पाच, लास्ट बॉल आहे. मस्त चांगली बॉलिंग टाकला. तर टीमचा स्कोअर झाला आहे 8 विकेट, 12 ओव्हर, 116 रन, 12 एक्स्ट्रा रन.
ठीक आहे, ठीक आहे. 12 लक्षाला कमीच आहे. बाबा मागच्या.
चला, पहिल्या ओव्हरला 9 रन आलेत आमचे.
शॉट
हो, पहिला दुसऱ्या ओव्हरचा पहिलाच बॉल षटकार.
मस्त चिराग.
चला, दुसरा बॉल दुसऱ्या ओव्हरचा. हो, डॉट बॉल. चिराग आणि स्वप्नील गेलेत ओपनिंगला. आता संघाचा स्कोअर झालेला आहे 16, 17 रन.
15, 15.
15, 15 रन. तर दोन बॉल झाले दुसऱ्या ओव्हरचं. तिसरा बॉल आणि मारलेला गेला बॉल. परत एकदा सिक्स. दोन तीन बॉल, दोन षटकार आलेत चिरागच्या बॅटमधून.
कुठला बॉल लागला?
त्याला 21 रन आलेले आहेत. दुसऱ्या बॉलचे 3 रन झालेले आहेत. आणि आता चिराग आपल्या संघासाठी काय करतोय? चौथा बॉल आणि परत एकदा मारलेला षटकार. षटकार.
Batting, batting, Chirag बॅटिंग.
अरे. संघाचा स्कोर झालेला आहे 27 रन. चला बघू आता पाचवा ball. Last ball, wide ball. Last ball ना. मस्त मस्त. किती स्कोअर झाला इथे? स्कोअर ऑनलाईन
मिस्टर
ऑनलाईन आहे.
29.
29.
29.
हो, आणि बाउंड्री. मस्त.
Batting, Chirag batting.
Batting, batting. तिसऱ्या ओव्हरचा पहिलाच बॉल बाउंड्री. आणि ते स्कोअर बोर्ड बघताना संघाचे कॅप्टन स्कोअर बोर्ड बघताना. हे ते सगळं ऑनलाईन आहे, फसवा फसव नाही. हा.
शेवटला मारला ना ती.
नाही. अरे वा, हो, दुसरा बॉल पण बाउंड्री. दोन बॉल बाउंड्री.
झूम करून दाखव.
आता सुयोगनी 2 बॉलामध्ये 2 बाउंड्री मारलेले आहेत.
असंच ठेवा.
नाही फाटत.
फक्त 41.
चिराग भाऊ चांगला स्कोर बनवून आले संघासाठी.
2 बॉल बची हैं पावर प्ले की.
खोटे. आता जय आलेले आहेत, बघूया आपल्या संघासाठी काय करतायत. आणि पहिलाच लेग मारलेला बॉल बाउंड्री.
पहिले येते चौकात 8 ओवर में नाही, 9 ओवर में कितने चाहिए? 45, 90.
स्कोर समजला पाहिजे का नको?
काय बस आपला युट्यूब नाही आहे.
चला, स्वप्नील आउट झालेला आहे. तेजस गेलेला आहे, तेजस गेलेला आहे. सूर्य मावलत चाललाय.
शॉट आहे जय.
गैप है चाक क्या है?
चल चालेल चालेल, एक रन. चल चल चल. बाउंड्री गेली, बाउंड्री पाठीमागे.
ये रन बैक से है ना.
जवळून झाला. चला, मॅच जिंकलेला आहे.
माझा पण घे.
चला, कॅप्टन आमचा.
कॅप्टन.
अरे ते सोड, ते एक ग्लोव्ह वगैरे घालून उभा होता पहिला उतरायला.
चला, 12 ओव्हरची मॅच जिंकलेली आहे. 12 ओव्हरची मॅच समाप्त झालेली आहे. बॅटिंग बॅटिंग.
दादा नमस्कार. नमस्कार.
अरे बॅटिंग बॅटिंग. अरे 50 झाली, 50 50 झाली, 50. Good umpire.
विनय पाहुणे घेत का?
आपण खेळूया काय?
काय घेऊन भेंडी?
पहिली 1 किलो माती घ्या.
चला, मॅच जिंकलेलो आहोत. खुशी बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर, लाल टपकते.
जय 60 रन, 60 रन.
हाफ सेंचुरी झालेली आहे तेजसची, हाफ सेंचुरी.
पाणी.
चांगली बॅटिंग, बेस्ट ऑफ लक. आता खेळून आलो आणि बघा, आले आले दारात बिर्याणी आले. अंशुमन भाई काही केला नाही आला, आमचा ठाण्याचा बॅट्समन. आणि आल्या आल्या बिर्याणी घेतायत यश. चला, आता आम्ही घेतले लाल असंच.
दिवस संपला.